मित्रांनो, गर्दी ही तेच करते जे इतर सर्व करतात, परंतु यश मात्र त्यांनाच मिळते जे गर्दीपासून दूर जातात व स्वतःचा मार्ग स्वतः निवडतात, स्वतःचा मार्ग स्वतः निवडतात. रामकृष्ण हरिमाऊली. मी ज्योतिष आचार्य वेदांत कुलकर्णी आपल्या आपल्या युट्यूब चॅनल Swami jyotish official मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम लिओ साइन करिता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम असणार आहे. सिंह राशी करिता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमाच्या दरम्यान आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चं जे काही मासिक राशीफल आहे ते अभ्यासणार आहोत. कसं असणार आहे या महिन्याचं आपलं मासिक राशीफल, कसा जाणार आहे आपल्याला महिना, तसेच कोणत्या ग्रहांचं परिवर्तन या महिन्यामध्ये होणार आहे, ते ग्रहांचं परिवर्तन झाल्यानंतर आपल्याला हा महिना कशा स्वरूपाचा असणार आहे, ते सर्व काही आपल्याला या कार्यक्रमाच्या दरम्यान जाणून घ्यायचं आहे. तर आपण सर्वप्रथम ग्रहांचं ट्रान्झिट जाणून घेऊया. त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्याला जर आपल्या कुंडलीवरती अनालिसिस करायचं असेल, विश्लेषण करायचं असेल तर आपला नंबर हा चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देण्यात येणार आहे. आपण तिथे संपर्क करू शकतात. आपला हा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम जन्मरास चंद्र राशीवरती अवलंबून आहे. आपल्याला जर जन्मरास माहिती नसेल तर आपण हा कार्यक्रम चालू नावाच्या राशीप्रमाणे देखील बघू शकतात. असो, चला तर मग करूया आपण सुरुवात. आपली रास सिंह रास. सिंह राशीचे जे काही स्वामी आहेत सूर्य, हे आपल्या दुसऱ्या भावामध्ये सेकंड हाऊस मध्ये स्थित आहेत. तसेच आपल्या प्रथम स्थानामध्ये शुक्र केतू देवता विराजमान आहेत. आपल्या तृतीय स्थानामध्ये मंगळ देवता बुध देवता विराजमान आहेत. आपल्या सप्तम स्थानामध्ये राहू देवता विराजमान आहेत. आपल्या अष्टम स्थानामध्ये शनी देवता जे की विलंबाचे कारक आहे, तसेच कर्माचे प्रतीक आहे, कर्मफलदाता आहे, ते विराजमान आहेत. आपल्या एकादश स्थानामध्ये लाभस्थानामध्ये गुरुदेवता, देवांचे गुरु गुरुदेवता हे विराजमान आहेत. असो, सर्वप्रथम आपण आरोग्य कसं असणार आहे, आपली इम्युनिटी कशी असणार आहे ते बघूया. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला आरोग्याचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला फर्स्ट हाऊसचा विचार हा करावा लागतो. फर्स्ट हाऊस मध्ये आपले जे काही देवता आहेत शुक्र व केतू हे दोन्ही ग्रह विराजमान आहेत. आपले जे काही राशीचे स्वामी आहे सूर्य हे आपल्या सेकंड हाऊस मध्ये विराजमान आहेत. मी तुम्हाला एक सांगू इच्छितो मित्रांनो, ज्यावेळेस एखादा ग्रह आपल्या राशीचा स्वामी हा थर्ड हाऊस मध्ये, सिक्स्थ हाऊस मध्ये, एट हाऊस मध्ये तसेच ट्वेल्थ हाऊस मध्ये असतो त्यावेळेस त्या ठिकाणी आपली जी काही इम्युनिटी पॉवर आहे ती थोड्या प्रमाणामध्ये वीक असते. आपल्याला त्या ठिकाणी त्रास हा संभवतो आरोग्याच्या दृष्टीने. आपले जे काही सूर्यदेवता आहे हे सेकंड हाऊस मध्ये सतरा ऑक्टोबर पर्यंत असणार आहे. सतरा ऑक्टोबरला त्या ठिकाणी ते आपल्या नीचस्थ राशीमध्ये तूळ राशीमध्ये भ्रमण करणार आहे, गोचर त्यांचा त्या ठिकाणी असणार आहे. त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला कुठेतरी आरोग्याच्या दृष्टीने समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. कशा पद्धतीत, जर आपण एखाद्या ठिकाणी फिरायला गेलात, आता हे जे काही थर्ड हाऊस आहे हे थर्ड हाऊस ट्रॅव्हल दर्शवतं, त्यामुळे त्या ठिकाणी सूर्य म्हणजे स्वतः आपला स्वामी हा त्या हाऊसमध्ये गेल्यानंतर आपले जे काही ट्रॅव्हलिंग आहे ती वाढणार आहे कुठेतरी. आणि ट्रॅ-, ट्रॅव्हलिंगच्या दरम्यान आपण सॉलिड फूड, लिक्विड फूड या सर्व, अ, गोष्टींचं सेवन केल्यानंतर तिथे कुठेतरी आपल्याला इन्फेक्शनला सामोरं हे जावं लागणार आहे असं दिसत आहे. त्यानंतर त्या ठिकाणी आपले शुक्रदेवता हे प्रथम स्थानामध्ये आहे, त्यामुळे कुठेतरी उत्तमच पद्धतीत आपल्याला आरोग्य हे दर्शवल्या जात आहे, परंतु कधी सतरा ऑक्टोबर पर्यंत. त्यानंतर नऊ ऑक्टोबरला देखील शुक्रदेवता आपल्या सेकंड हाऊस मध्ये विराजमान होणार आहेत, त्यामुळे कुठेतरी आपल्याला सतरा ऑक्टोबर पर्यंत उत्तम पद्धतीचं आरोग्य हे असणार आहे. त्यानंतर पुढे चालून सतरा ऑक्टोबरला ज्यावेळेस सूर्य हा थर्ड हाऊस मध्ये येईल त्यावेळेस थोड्याफार प्रमाणामध्ये त्रास होण्याची शक्यता आपल्याला आहे. त्वचेच्या संदर्भामध्ये तसेच दातांच्या संदर्भामध्ये काळजी ही घ्यावी. बाकी उत्तम. पुढे बघूया आपण अभ्यास कसा असणार आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अभ्यासाच्या दृष्टीने हा महिना. मित्रांनो ज्यावेळेस आपल्याला अभ्यासाचा विचार करायचा असतो त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला कुंडलीचं जे काही पंचम स्थान आहे याचा अभ्यास करावा लागतो. पंचम स्थान नवम राशी धनुरास, धनुराशीचे जे काही स्वामी आहेत ते गुरुदेवता हे आपल्या इलेव्हन्थ हाऊस मध्ये लाभस्थानामध्ये विराजमान आहेत. त्यांची जी काही दृष्टी आहे ती आपल्या पंचम स्थानावरती येत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला जे काही स्टडी विषयक आहे ते मोठे निर्णय जर घ्यायचे असेल तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की एकोणावीस ऑक्टोबर नंतर घ्यावे. असं का म्हणतोय मी, याच्या मागे कारण आपल्याला जाणून घेण्याची उत्सुकता हवी. याचं कारण असं की एकोणावीस ऑक्टोबरला त्या ठिकाणी गुरुदेवता हे बाराव्या स्थानामध्ये आपल्या द्वादश स्थानामध्ये विराजमान होणार आहे. आणि द्वादश स्थान जे काय आहे ते आपल्या परदेशी गमनाचं स्थान आहे. तसेच आपल्या मातृस्थानापासून दूर जाऊन शिक्षण ज्यांना घ्यायचं आहे, मातृस्थानामधून जन्मस्थानापासून ज्यांना दूर जाऊन शिक्षण घ्यायचं आहे त्यांच्याकरिता त्यावेळेस एकोणावीस ऑक्टोबर नंतर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये फ्रुटफुल असा कालावधी असणार आहे. असं का, तर त्या ठिकाणी त्या स्थानामध्ये गुरुदेवता विराजमान होणार आहे. गुरुदेवता हे आपल्या पंचम स्थानाचे मालक आहे, त्या कारणास्तव उत्तम पद्धतीचं फलित आपल्याला त्या दरम्यान मिळणार आहे. तसेच आत्ता देखील गुरुदेवतांची दृष्टी त्या ठिकाणी आपल्या पंचम स्थानावरती आहे, त्यामुळे आपण विचारपूर्वक कोणत्याही पद्धतीचे निर्णय घ्याल आणि त्या निर्णयावरती आपण ठाम असाल. परंतु असे असले तरी देखील शनिदेवता यांचा अस्पेक्ट आपल्या पंचम स्थानावरती येत आहे, त्यामुळे कुठेतरी आपल्या मनामध्ये संशय देखील येऊ शकतो की मी जे करतोय, मी हा जो काही निर्णय घेतोय तो योग्य ठरेल का, मला मला यामध्ये यश संपादन होईल का, का आपण दुसरी फील्ड निवडली पाहिजे. ठीक आहे, अशा स्वरूपाचा कुठेतरी आपल्या मनामध्ये संशय येणं हे स्वाभाविक आहे एकोणावीस ऑक्टोबरच्या दरम्यान.
च्या नंतर, ठीक आहे, असो. परंतु आपण जर निर्णय घेतला तर आपल्याला उत्तम पद्धतीचं फलित हे त्या कालावधीच्या दरम्यान मिळणारच आहे. तेव्हा कोणत्याही पद्धतीचा संशय हा मनामध्ये न बाळगता शिक्षणाविषयक आपण निर्णय हे घ्यावे. पुढे बघूया आपण प्रेम. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला प्रेमाचा विचार करायचा असतो, प्रेमाचा अभ्यास करायचा असतो, त्यावेळेस आपल्याला कुंडलीचं पंचम स्थानच हे लक्षामध्ये घ्यावं लागतं. आपल्या पंचम स्थानामध्ये गुरुदेवतांची आत्ता सांगितल्या पद्धतीने राशी आहे, गुरुदेवता हे आपल्या इलेव्हन्थ हाऊस मध्ये आहे. तसेच पुढे चालून सतरा ऑक्टोबर, ठीक आहे, सतरा ऑक्टोबरला सूर्य परिवर्तन करणार आहे, आपला स्वतःचा राशीचा स्वामी परिवर्तन करणार आहे, तो आपल्या शुक्राच्या राशीमध्ये येणार आहे. ठीक आहे, नीचेचा असणार आहे, परंतु आपल्याकरिता प्रॉफिट प्रेमाच्या संदर्भामध्ये त्या गोष्टीचा आहे. असं की गुरु सूर्यदेवतेपासून आपली जी काही गुरुदेवता आहे ती दशम स्थानामध्ये स्थित आहे सध्या, पुढे एकादश स्थानामध्ये सॉरी दशम स्थानामध्ये स्थित होणार आहे एकोणावीस ऑक्टोबरला. त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला पार्टनर जो काही पार्टनर आहे त्या पार्टनर कडून कुठे ना कुठे लाभ होणार आहे. ठीक आहे, आणि आता देखील त्या ठिकाणी नवम स्थानामध्ये स्थित आहेत, आता देखील नवम स्थानामध्ये स्थित आहे, त्यामुळे त्या ठिकाणी कुठेतरी आपल्याला उत्तम पद्धतीचं फलित हे मिळणारच आहे. नव सांगू इच्छितो की एकोणावीस ऑक्टोबर पर्यंत उत्तमच आहे, एकोणावीस ऑक्टोबर नंतरही उत्तम आहे. आपल्याला पार्टनर कडून कुठेतरी फायदा होऊ शकतो शिक्षणाच्या बाबतीमध्ये. ठीक आहे, तसेच त्या ठिकाणी आपल्याला एखादे मोठे निर्णय घ्यायचे असेल तर आपल्या पार्टनर कडून मिळालेला सल्ला हा आपल्याला फ्रुटफुल असा होऊ शकतो. आपल्या करिअरमध्ये देखील आपल्याला पार्टनरचा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हातभार हा लाभणार आहे आणि आपलं उत्कर्ष हा पार्टनर कडून होणार आहे. असो, पुढे बघूया वैवाहिक जीवन कसं असणार आहे मित्रांनो. आपल्याला वैवाहिक जीवन, वैवाहिक जीवनाचा ज्यावेळेस आपल्याला विचार करायचा असतो मित्रांनो, त्यावेळेस आपल्याला कुंडलीचं जे काही सप्तम स्थान आहे ते अभ्यासावं लागतं. सप्तम स्थानामध्ये चाणक्य मिसकम्युनिकेशनचे मालक राहू देवता हे विराजमान आहे. आता तुम्ही म्हणाल तुम्ही एवढं सर्व बोलले, मग आता आपलं लव्ह मॅरिड लाईफ कसं असणार आहे? तर मित्रांनो तुम्हाला मी एक सांगू इच्छितो, ज्यावेळेस सप्तम स्थानामध्ये राहू देवता असतात, वैवाहिक स्थितीच्या स्थानामध्ये राहू देवता ज्यावेळेस असतात किंवा आपण पार्टनरशिपचं स्थान देखील आहे ते, त्यामुळे त्या ठिकाणी या स्थानामध्ये ज्यावेळेस राहू देवता विराजमान असतात ना, त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्या पार्टनर विषयक आपल्याला कुठेतरी मिसकम्युनिकेशन आढळतं, कुठेतरी वादविवाद, संवाद नीट न होऊ शकणे, हे सर्व काही आपल्याला त्या ठिकाणी राहू देवता त्या ठिकाणी विराजमान असल्यानंतर होते. तसेच आपले जे काही एकाद अकरावी रास आहे त्या ठिकाणी सप्तम स्थानामध्ये कुंभ रास, कुंभ राशीचे जे काही स्वामी आहे ते अष्टम स्थानामध्ये आहे. आपल्याला सांगू इच्छितो की आपल्याला शनीची जी काही ढय्या आहे ती देखील चालू आहे. त्या कारणास्तव जर आपल्या कुंडलीमध्ये, आपल्या जन्म कुंडलीमध्ये म्हणतोय मी, जन्म कुंडलीमध्ये जर आपली शनिदेवता हे कुठेतरी दुर्बळ झाले असतील, ठीक आहे, नीचेचे झाले असतील किंवा त्या ठिकाणी इफ्लेक्टेड असतील, तर त्या ठिकाणी आपल्याला मॅरिड लाईफ मध्ये स्ट्रगल हे बघायला मिळू शकतात. कुठेतरी जर वादविवाद बघू शकतो आपण खूप जास्त प्रमाणामध्ये, पत्नी सोडून जाणे किंवा पती सोडून जाणे, या ठिकाणी अशा पद्धतीचे त्रास आपल्याला मॅरिड लाईफच्या संदर्भामध्ये या ठिकाणी जर आपल्या कुंडलीमध्ये शनी हा दुर्बळ असला तर त्या ठिकाणी होऊ शकतं का या ढगेच्या कालावधीमध्ये. असे नाही झाले तर मग सेकंड सेकंड चान्स जो काय आहे तो आपल्या पार्टनरच्या स्वास्थ्यामध्ये, इम्युनिटी पॉवरमध्ये, आरोग्यामध्ये कुठेतरी आपल्याला चढ उतार बघू शकतो आपण. एकतर त्या ठिकाणी असं नाही की लॉंग टाइम जे काही आजार आहेत ते होतील असं नाही, परंतु जॉईंट पेन, त्यानंतर सर्दी खोकला अशा पद्धतीचा आजार हा एक दिवसाआड एक वेगवेगळाच आजार त्या ठिकाणी होऊ शकतो. अशा पद्धतीचं आपलं मॅरिड लाईफ त्या ठिकाणी होऊ शकतं. ठीक आहे, जर शनी देवतांचं स्थान जर आपल्या कुंडलीमध्ये उचित नसेल तर म्हणतोय असो. बाकी मॅरिड लाईफ आपण बघायला गेलात मिसकम्युनिकेशन आहे, तसेच आरोग्यविषयक आपल्याला काळजी घेतली पाहिजे, त्याबद्दल मी तुम्हाला उपाय सांगतो, ते उपाय करावे. असो. भाग्य मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला भाग्याचा विचार करावा लागतो त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला कुंडलीचं जे काही नवम स्थान आहे ते अभ्यासावं लागतं. नवम स्थानाचे जे काही मालक आहे मंगळ, हे सध्या आता तृतीय स्थानामध्ये गोचर करत आहे. ते सत्तावीस ऑक्टोबर रोजी आपल्या चतुर्थ स्थानामध्ये स्थित होणार आहे स्वराशी. आणि हा जो काही योग आहे हा रुचक राजयोग आहे, त्याच पद्धतीने पंचमहापुरुष योग आहे आणि या योगामुळे त्या ठिकाणी आपल्याला उत्तम पद्धतीचं भाग्य हे लाभणार आहे. आपलं असं म्हणणं असेल की मला खूप दिवसांचं माझ्या घरामध्ये पूजा अर्चा करायची आहे किंवा मग त्या ठिकाणी ट्रेडिंग करायची आहे, ठीक आहे, मोठा निर्णय घ्यायचा आहे, एफ डी करायची आहे, मला माझ्या पैशांचा त्या ठिकाणी नीट नियोजन लावायचं आहे, तर मग कशा पद्धतीमध्ये लावू शकेल असा विचार जर आपल्याला मनामध्ये येत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला या कालावधी सत्तावीस ऑक्टोबरच्या नंतर, ठीक आहे, सत्तावीस ऑक्टोबर नंतर ज्यावेळेस त्या ठिकाणी मंगळदेवता ही चतुर्थ स्थानामध्ये प्रॉपर्टीच्या स्थानामध्ये येणार आहे त्यावेळेस त्या ठिकाणी उत्तम पद्धतीचं फलित हे आपल्याला मिळणार आहे. आपलं वाहन सुख आपल्याला लाभू शकतं. ठीक आहे, ज्यावेळेस सत्तावीस ऑक्टोबर नंतर मंगळदेवता हे आपल्या चतुर्थ स्थानामध्ये येणार आहे त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला वाहनाबद्दलचं सुख लाभेल, घराबद्दलचं सुख लागेल. त्याच पद्धतीने आपल्याला तर ते आपण त्या कालावधीच्या दरम्यान अत्यंत घेऊ शकणार आहात.
मोठे निर्णय घ्यायचे मध्ये.
तसेच आता देखील मंगळदेवतांचा जो काही सेवन्थ अस्पेक्ट आहे हा आपल्या स्वराशीवरती स्वराशीवरती मेष राशी मंगळाची आहे त्या राशीवरती येत आहे, त्यामुळे तिथे देखील उत्तम पद्धतीचं फलित हे आपल्याला मिळणारच आहे. असो, पुढे बघूया आपण. भाग्य उत्तम आहे आपलं ninety nine point nine percent, परंतु हंड्रेड पर्सेंट हे सत्तावीस ऑक्टोबर नंतर उत्तम असणार आहे. पुढे बघूया आपण करिअर. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला करिअरचा विचार करायचा असतो त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला कुंडलीचं जे काही दशम स्थान आहे ते अभ्यासावं लागतं. मित्रांनो, दशम स्थानामध्ये कोणताही ग्रह नाही असं तुम्ही म्हणाल, परंतु त्या ठिकाणी राशी आहे, शुक्राची रास आहे, वृषभ रास शुक्र. शुक्र देवता हे आपल्या फर्स्ट हाऊस मध्ये आपल्या सेल्फ स्वतःच्या स्थानामध्ये विराजमान आहेत. ठीक आहे, स्वतःच्या राशीमध्ये नाहीये, स्वतःच्या स्थानामध्ये आपल्या सिंह राशीमध्ये. त्याच पद्धतीने जे काही शुक्र देवता आहे हे आपल्याला नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये त्या ठिकाणी त्यांचं जे काही राशी परिवर्तन होणार आहे ते आपल्या स्वतःच्या नीच राशीमध्ये बुधाच्या राशीमध्ये त्या ठिकाणी विराजमान होणार आहे. त्या राशीमध्ये विराजमान झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला करिअरच्या दृष्टीने जर बोलायला गेलं तर कुठेतरी जॉबच्या दृष्टीने देखील करिअर जॉब जॉबच्या दृष्टीने असे असणार आहे. हे जे काही सेकंड हाऊसमध्ये शुक्र आल्यानंतर ज्यांच्या कुंडलीमध्ये अं शुक्र देवता हे सेकंड हाऊस वाणीच्या स्थानामध्ये असतात त्या ठिकाणी असे व्यक्ती गोड बोलून आपलं काल काम करून घेतात. ठीक आहे, नो हार्डवर्क त्यांना नको असतं, ते बोलणारच असे समोरच्याला की त्यांचं काम होतच. ज्यांचं विशेषतः ज्यांचं करिअर हे वाणीच्या संबंधामध्ये वाणीच्या रिलेटेड आहे, जसं की रिअल इस्टेट, ठीक आहे, त्याच पद्धतीने ब्रोकर, त्याच पद्धतीने त्या ठिकाणी एम आर म्हणू शकतो. अशा पद्धतीत ज्यांचं करिअर आहे त्यांना हा जो काही कालावधी आहे नऊ ऑक्टोबर नंतरचा तो अतिउत्तम आहे. आपल्याला छोट्याशा प्रयत्नामध्ये चांगला चांगलं यश हे संपादन होऊ शकतं, परंतु असे असले तरी देखील ते नीच राशीस्थ होणार आहे. कसे? नीच राशीस्थ. त्यामुळे कुठेतरी आपल्याला जर एखादी मोठी मीटिंग अटेंड करायची असेल त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्या बॉस कडून आपल्याला थोड्या प्रमाणामध्ये बोलणे देखील बसणार आहे. याच वाणीमुळे कुठेतरी आपण मिस्टेक देखील करणार आहात. बाकी करिअरच्या दृष्टीने बघायला गेल्यास उत्तम पद्धतीमध्ये फलित मिळणार आहे, कारण मंगळ देवता देखील आपल्या स्वराशीस्थ होणार आहे, त्यांचा अस्पेक्ट आपल्या राशीवरती असणार आहे. त्यावेळेस त्या ठिकाणी उत्तम पद्धतीचं फलित आपल्याला मिळणार आहे. बिझनेस, पुढे बघूया आपण बिझनेस. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला बिझनेसचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला बुध देवता तसेच ओव्हरऑल ग्रहांची परिस्थिती स्थिती बघायची असते. गुरुदेवता आपले एकादश स्थानामध्ये आहे, पुढे चालून ते द्वादश स्थानामध्ये येणार आहे. ठीक आहे, सूर्यदेवता तृतीय स्थानामध्ये, शनींची धैया ओके, मंगळ तृतीय स्थानामध्ये, ओके.
बिझनेस जो काय आहे तो आपला उत्तम पद्धतीमध्ये असणार आहे. परंतु असे असले तरी देखील जर आपल्या शनीची ढैया चालू आहे, शनी जर आपल्या कुंडलीमध्ये कुठेतरी नीच राशीचा किंवा मग त्या ठिकाणी इफ्लेक्टेड असला तर कुठेतरी आपल्याला त्रास संभवतो. त्याकरिता आपण बिझनेसच्या दृष्टीने आपली कुंडली जी काय आहे ती बघा आणि शनी यांचं स्थान जाणून घ्या. त्या पद्धतीत आपल्याला फलित हे मिळणार आहे. उत्तमच आहे बिझनेस, सेव्हन्टी फाय पर्सेंट उत्तम आहे. आपल्याला पुढे बघूया आपण उपाय काय करावे. उपाय आपल्याला या ठिकाणी हा महिना अतिउत्तम प्रमाणामध्ये जाण्याकरिता उपाय काय करावे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की राहू देवता हे आपल्या सप्तम स्थानामध्ये आहे, त्यामुळे आपली मॅरिड लाईफ डिस्टर्ब आहे. त्याच पद्धतीने मॅरिड लाईफचे जे काही कारकग्रह आहेत ते शनिदेव हे अष्टम स्थानामध्ये आहे, ढैया चालू आहे. एकंदरीत आपल्याला राहू व शनी या दोघांचे उपाय करणे गरजेचे आहे. तर राहू देवतांचा उपाय म्हणून आपण जे काही तलावामध्ये मासे असतात, विहिरीमध्ये मासे असतात किंवा एखाद्या नदीमध्ये त्या ठिकाणी जाऊन आपले जे काही माशांचं फूड असतं ते त्या ठिकाणी दान करावं. अदरवाईज ते नाही जमलं तर त्या ठिकाणी आपल्या घरून एखादी पोळी घेऊन जावी व ती विहिरीमध्ये त्या ठिकाणी माशांना खाण्याकरिता द्यावी, धान्य माशांना खाण्याकरिता द्यावं. त्याच पद्धतीने आपल्या जे काही डॉग असतात, ठीक आहे, कुत्रे असतात, त्या कुत्र्यांना त्या ठिकाणी भाकरी खाऊ घालावी, पोळी खाऊ घालावी. त्याच पद्धतीने दर शनिवारी ओम प्राम प्रीम प्रोम सह शनिश्चराय नमः या बीजमंत्राचा किमान शनिवारी तरी, आपलं जर शेड्यूल बिझी असेल तर किमान शनिवारी तरी एकशे आठ वेळेस जप हा मायेने करावा. तसेच शनीश्वरांची आशीर्वाद प्राप्त होण्याकरिता त्या ठिकाणी आपण जास्त प्रमाणामध्ये गोर गरिबांना दान धर्म हे करावं. आपल्याला हा महिना जो काय आहे तसेच येणारा जो काही कालावधी आहे, जोपर्यंत शनीश्वर हे वक्री आहे सत्तावीस नोव्हेंबर पर्यंतचा कालावधी हा थोड्या प्रमाणामध्ये त्रासदायक होऊ शकतो. तर तो त्रासदायक कालावधी हा मॅरिड लाईफ संदर्भामध्ये असणार आहे. तर कुठेतरी आपण हे उपाय केल्यानंतर आपल्याला उत्तम पद्धतीचं फलित हे प्राप्त होणार आहे. रामकृष्ण हरी माऊली, धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आपण नक्कीच कमेंटमध्ये सांगावं. तसेच व्हिडिओला लाईक करावं, शेअर करावं. रामकृष्ण हरी, धन्यवाद.